निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळ स्थापन झाले, जुन्याच मंत्र्यांनी शपथ घेतली. मुहूर्त रविवारी 7:15चा काढला. रविपुष्याचा योगायोग होता आणि मुख्य म्हणजे प्रभू रामचंद्र याच नक्षत्रावर जन्माला आले आहेत. आता ऐका, वनवासात असताना प्रभू रामचंद्र ज्या ज्या ठिकाणी गेले त्या सर्व ठिकाणी भाजपचा पराभव झाला आहे. अयोध्येची जागा ते हरले, प्रयागराजची जागा हरले, त्याच्यानंतर रामटेकची जागा म्हणजे दंडकारण्य ते हरले, नाशिकची जागा हरले, हम्पीची जागा हरले, त्याच्यानंतर शेवटची रामेश्वरमची जागा इथे तामिळनाडूमध्ये हरलेले आहेत. म्हणजे प्रभू रामचंद्रांनी जिथे वास्तव्य केलं त्या सर्व जागा मोदी हरले आहेत. खरं तर प्रभू रामचंद्र वाराणसीला गेले असते तर ती जागासुद्धा मोदी हरले असते. गंमत म्हणजे रामाचा जन्म झाला त्याच नक्षत्रावर मोदींनी शपथ घेतलेली आहे. या नक्षत्रात भगवान रामाचा जन्म झाला. आता पुढचं भविष्य सांगा, ज्योतिषाची गरज नाही, ते तुम्हीसुद्धा ओळखू शकाल.